नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पीएचडी साठी प्रवेश प्रक्रिया कशी असते, त्यासाठी पात्रता काय असते, पीएचडी ऍडमिशन प्रोसिजर संबंधित आपण माहिती जी आहे सखोल माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे. बघा मित्रांनो मित्रांनो शिक्षण हे एक असं शस्त्र आहे किंवा एक साधन आहे ज्याच्या बळावर आपण बऱ्याच गोष्टी साध्य करू शकतो, बरीच स्वप्न जे आहे ते पूर्ण करू शकतो. पण बऱ्याच जणांचं शिक्षण हे घेणं हेच मुळात एक स्वप्न असतं. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर उच्च शिक्षण घेणं सगळ्यांनाच जमत नाही. त्यासाठी पीएचडी करणं हे बऱ्याच जणांसाठी बरंच एक ध्येय म्हणजे एक कठीण परिस्थिती असते आणि खरंच एक स्वप्न असते. कारण एकतर परिस्थिती नसते, इतका वेळ देणं पीएचडी साठी शक्य नसतो किंवा मग त्याबद्दल पुरेशी माहिती त्या त्या म्हणजे विद्यार्थ्यांजवळ नसते, अशी खूप कारणं असतात. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांसाठी पीएचडी करण्यासाठी इच्छा असणाऱ्या सगळ्यांसाठी ही माहिती उपयुक्त आहे. पीएचडी कशी करता येईल, त्यासाठी पात्रता काय असते, हा किंवा जो विषय कोणता निवडावा, अशी संपूर्ण माहिती सोप्या भाषेमध्ये देण्याचा मी आज प्रयत्न करत आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर असे उपलब्ध असणार आहे. थोडक्यामध्ये पीएचडी म्हणजे काय तर ते समजून घ्या. पीएचडी म्हणजे डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी. एखाद्या विषयावर संशोधन करून तुम्ही या विषयात डॉक्टर ही पदवी जी आहे ते संपादन करणे म्हणजेच पीएचडी, डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी. हा साधारण तीन ते पाच वर्षाचा अभ्यासक्रम असतो. पीएचडी एक अशी अतिशय उच्च पदवी आहे. ही पदवी मिळाल्यानंतर डॉक्टर हे आपल्या नावासमोर तुम्ही अभिमानाने जे आहे ते तुम्ही लिहू शकता, पण हे तेवढं सोपं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला खूप अभ्यास करावा लागतो, त्यासाठी मेहनत घ्यावी लागते आणि महत्वाचं म्हणजे तुमचा जो वेळ आहे तो सर्वात जास्त वेळ या पीएचडी साठी द्यावा लागतो. आता ही पद्धत जी आहे किंवा ही कशी आहे प्रोसिजर बघा. ही पदवी प्राप्त करण्यासाठी किंवा प्रवेश घेण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असावी लागते, यामध्ये पीएचडी साठी प्रवेश घेण्यासाठी तुम्ही कोणत्याही विषयामध्ये पदवी, पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला पीएचडी करण्यासाठी तोच विषय घ्यायचा आहे ज्या विषयावर तुम्हाला पीएचडी करण्याची इच्छा आहे, त्याच विषयाची मास्टर डिग्री तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. एस सी एस टी साठी पन्नास टक्के, open, N T, V J N T, O B C other जे आहे ते त्यांच्यासाठी पंचावन्न टक्के, एवढी जे ॲग्रिगेट जे आहे तुमचं मार्किंगचं जे पर्सेंटेज वारी आहे ते तुमची पर्सेंटेज एवढे बी प्लस या ए प्लस ए ग्रेड असे तुमचे असले पाहिजे.
त्यानंतर पेट एक्झाम जी आहे ती कॅन्सल करण्यात आली. आता पीएचडी उप म्हणजे अभ्यासक्रमासाठी युजीसी नेट ऍडमिशन म्हणजेच पीएचडी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जे आधी प्रत्येक विद्यापीठ जे आहे तर ती पेट एक्झाम घेऊन पीएचडीची ऍडमिशन प्रोसेस घ्यायची करून घ्यायच्या, पण आता हे युजीसीने बंद केलेले आहे. शिक्षण विभागाने, आता एज्युकेशन विभागाने बंद केले आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत जर तुम्ही नेट सेट या परीक्षा जर उत्तीर्ण असाल तर तुम्हाला आता पीएचडी करता येणार आहे. यामध्ये वयमान काय आहे, वयमान वयोमर्यादा तुमची काय असणार आहे, ते पीएचडी जे आहे ते तुम्ही कोणत्याही आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर तुम्ही करू शकता. आपल्या वयानुसार आपली अभ्यास करण्याची मानसिकता आणि शारीरिक जी क्षमता आहे ती शाबूत असली पाहिजे. त्यामुळे लवकर केलेली जे पीएचडी आहे ते ते कधीही योग्य आहे. म्हणून पीएचडी अभ्यास जो अभ्यासक्रमाचा जो कालावधी आहे हा जेवढा जास्त तेवढीच प्रक्रिया सुद्धाही मोठी असते, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये प्रवेश प्रक्रिया, नोंदणी, ऍप्लिकेशन फॉर्म प्रोसिजर कशी असते, तर पीएचडी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला एक ऍप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो. त्याआधी तुम्हाला विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाऊन माहिती घ्यावी लागते, नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी लागते, संपूर्ण माहिती करून तो ऍप्लिकेशन फॉर्म भरावा लागतो आणि यात तुम्हाला रिसर्च सेंटर जे आहे ते निवडावे लागते. जिथे तुम्ही रिसर्च करणार असता ते सेंटर एखाद्या विद्यापीठाकडून जे आहे तर जेव्हा ऍडमिशन संदर्भात नोटिफिकेशन जाहीर केले जाते तेव्हा त्या विद्यापीठात किती आणि कुठे कुठे रिसर्च सेंटर असणार आहे आणि प्रत्येक सेंटरला विषयानुसार जागा किती असणार आहे हे जाहीर केले जाते. त्यामुळे या गोष्टी तपासून त्या सेंटरला मार्गदर्शक म्हणून कोण आहे आणि त्यांच्याकडे किती जागा शिल्लक आहेत हे बघून सेंटर निवडायचं आहे आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर असते फॉर्म भरण्याची प्रोसेस झाल्यानंतर असते मुलाखत, interview. NET SET U G C NET P H D admission पदवीधारक कमी म्हणजे पदव्युत्तर पदवीधारक कमीत कमी पन्नास टक्के एस सी एस टी साठी, ओपन मागासवर्गीयासाठी पन्नास पंचावन्न टक्के पदवी म्हणजे पदव्युत्तर पदवी असणार म्हणजे आवश्यक आहे, तरच तुम्ही मुलाखतीसाठी पात्र असणार आहे. या संपूर्ण प्रक्रिये जे प्रवेश प्रक्रियेचे यामध्ये मुलाखतीचा टप्पा हा खूप महत्त्वाचा असतो. ऍप्लिकेशन फॉर्म भरताना तुम्हाला एक सेंटर सिलेक्ट करावे लागते आणि ही मुलाखत त्या सेंटरला घेतली जाते. जिथे तुम्ही जे जे सेंटर तुम्ही निवडलेलं आहे त्या सेंटरला ही मुलाखत घेतली जाते. या मुलाखतीत तुम्ही संबंधित विषयात पीएचडी करण्यासाठी, संशोधन करण्यासाठी योग्य आहात की नाही हा हा योग्य आहात की नाही त्या विषयावर आधारित तुम्हाला किती माहिती आहे किंवा तुम्ही संशोधन करणार आहे त्याचा समाजाला किती फायदा होणार आहे, तुम्ही त्या विषयावर तुम्ही अधिकाधिक किती संशोधन करू शकता, या सर्व गोष्टी पडताळून बघितल्या जातात आणि तुमची एकंदर संशोधन करण्याची क्षमता आहे की नाही हे बघून तुमचं निवड जे आहे तुमची निवड जी आहे ती केली जाते आणि मगच तुम्हाला पीएचडी करण्यासाठी प्रवेश हा दिला जातो. तर हे तुम्हाला लक्षात ठेवा. त्यानंतर असते रिसर्च प्रपोजल, सनॉप्सिस. मुलाखती दरम्यान तुम्हाला एक रिसर्च प्रपोजल किंवा सनॉप्सिस जो सबमिट करावा लागतो, म्हणजे ज्या विषयावर तुम्ही संशोधन करणार आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती गोळा करून हे प्रपोजल थोडंफार बनवावं लागतं. यामध्ये म्हणजे काही गोष्टींचा समावेश करणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यामध्ये सहा ते सात पानाचा जो सनॉप्सिस आहे तो टंकलिखित स्वरूपाचा तुम्हाला सादर करावा लागतो. टायपिंग केलेला तुम्हाला एक सनॉप्सिस जो आहे तो सादर करावा लागतो. तुम्ही संशोधनासाठी निवडलेल्या विषयाशी ओळख तसेच तुम्ही निवडलेल्या ठराविक विषयासंबंधित जे संशोधन करणं का गरजेचं आहे असं जे तुम्हाला वाटते ते त्यामध्ये लिहावं लिहावं लागते. त्यामुळे विषय निवडताना तुम्हाला ज्या विषयात विशेष आवड आहे असा विषय तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे तुम्हाला पुढे चालून संशोधन करण्यात आवड निवड तुमची असली पाहिजे. तुम्हाला तो विषय न आवडता नसला पाहिजे किंवा तुम्हाला त्या विषयामध्ये कठीणता तुम्हाला नसली पाहिजे. तर असा विषय आवडता विषय घेऊन तुम्हाला संशोधन करायचा आहे. त्याच विषयावर पुढे तुम्ही संशोधन करणार आहे, तोच विषय तुम्हाला तिथे निवडायचा आहे. तुम्ही कोणत्या दृष्टीने संशोधन करणार आहे, यामध्ये कोणत्या गोष्टीचा समावेश असणार आहे, यामध्ये तुम्ही कोणत्या साहित्याचा अभ्यास करत आहे, याआधी या विषयावर कोणकोणत्या प्रकारचं संशोधन झालं आहे आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती जी आहे तर ते यामध्ये प्रपोजल मध्ये तुम्हाला मांडायची आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या पद्धतीने हे संशोधन करणार आहे, म्हणजे मेथडॉलॉजी काय असेल हे जर तुमचं ठरलं असेल त्याबद्दल थोडक्यात माहिती जी आहे तर ते लेखी स्वरूपात तुम्हाला त्या रिसर्च प्रपोजलमध्ये द्यायची आहे. पुढे जाऊन या पद्धती बदलल्या जाऊ शकतात, परंतु मुलाखत घेणाऱ्या पॅनलला तुम्ही कशा प्रकारे संशोधन करणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती त्या प्रपोजलमध्ये तुम्हाला द्यावी लागणार आहे. शेवटी संबंधित विषयातील संशोधन झाल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट अपेक्षित आहे किंवा तुमचा संशोधनाचा हेतू सक्सेस झाल्यावर तुम्हाला काय अपेक्षित आहे हे त्यामध्ये तुम्हाला सांगावे लागणार आहे. पीएचडीचा संपूर्ण अभ्यासक्रम हा जवळपास पाच वर्षाचा असतो. जर या पाच वर्षात तुमचा पुढील प्लॅन काय असणार, विषयानुसार तुम्ही कशा प्रकारे संशोधन करणार आहात, सुरुवातीला म्हणजे काय करणार आहे त्याबद्दल थोडक्यात तुमचा रिसर्च प्लॅन त्यामध्ये तुम्हाला सांगावा लागणार आहे. त्यानंतर जसं तुम्ही या रिसर्च तुमचा जो रिसर्च आहे हा बनवताना कोणकोणत्या साहित्याचा, कोणकोणत्या लेखाचा रिसर्च पेपरमध्ये यांचा अभ्यास केला आहे, त्याची जी माहिती आहे थोडक्यात रिसर्चच्या शेवटी तुम्हाला सादर करावी लागणार आहे. त्यानंतर कोर्सवर्क आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक विद्यापीठामध्ये कोर्सवर्क असतो. एक ते दीड महिन्याचा हा कोर्स वर्क असतो. त्याची फी असते दहा ते पंधरा हजार रुपये. तर ते तुम्ही दहा ते पंधरा हजार रुपये फी भरून कोर्सवर्कची संपूर्ण जे माहिती आहे तुम्ही घेऊ शकता. कशा पद्धतीने पीएचडी करायची आहे, सॉनॉप्सिस कसा लिहायचा, पीएचडी प्रोसिजर कशी आहे किंवा जे पीएचडीचं संशोधन आहे ते कशा पद्धतीने, सर्व सर्व बारीक सारीक बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला कोर्सवर्कमध्ये मिळू शकते. तर त्यामुळे तुम्ही तो कोर्सवर्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर असते या पीएचडी करण्यासाठी लागणारा खर्च किती येतो. प्रत्येक विद्यापीठात हा खर्च लक्षात घ्या, प्रत्येक विद्यापीठामध्ये हा खर्च वेगवेगळा असतो. तुम्हाला पीएचडी करण्यासाठी किती कालावधी लागणार आहे, तुमचा विषय कसा आहे यानुसार सुद्धा हा जो खर्च आहे हा कमी जास्त होऊ शकतो. परंतु साधारणपणे हा खर्च जो आहे तो हा दीड ते दोन लाख रुपये एवढा तुम्हाला येऊ शकतो, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पीएचडी साठी बघा एक ते दोन लाख रुपये खर्च ते म्हणजे एक ते दीड लाख किंवा दोन लाख रुपये खर्च येतो. पण बघा ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नाही आपला पैसा भरायची एवढे, किंवा ज्यांची म्हणजे खरंच इच्छा आहे पीएचडी करायची पण त्यांच्याजवळ पैसा नाही, तर विद्यार्थी मित्रांनो आता काळजी करायची गरज नाही तुम्हाला. कारण की प्रत्येक कॅटेगरीसाठी प्रत्येक विशिष्ट जाती म्हणजे विशिष्ट जातींसाठी आता सरकारने फेलोशिप चालू केली आहे, ज्या अंतर्गत टी आर टी आहे, बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे. या अंतर्गत तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळून तुम्ही पीएचडी करू शकता. तुमची ऍडमिशन प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर तुम्ही फेलोशिपसाठी अर्ज करू शकता. या फेलोशिप मार्फत तुम्हाला पीएचडी करण्यासाठी आर्थिक मदत मिळते, जेणेकरून तुमचा रिसर्च करण्यासाठी मदत व्हावी. यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं, टी आर टी I ही आदिवासी विद्यार्थ्यांसाठी मदत करते पीएचडी करण्यासाठी, बार्टी आहे एस सी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मदत करते, त्यानंतर सारथी आहे जे व्हीजेएनटी अबकड हे जे काही असेल ते त्याच्यामध्ये मदत करते, त्यानंतर महाज्योती आहे जे ओबीसी विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी मदत करते. या फेलोशिप देणाऱ्या काही संस्था आहे ज्या विशिष्ट जातीमधील विद्यार्थ्यांना फेलोशिप देतात. म्हणजे यासाठी सुद्धा तुम्हाला संबंधित या संस्थांच्या परीक्षा तुम्हाला द्याव्या लागणार आहे. जर विद्यार्थी जर कमी असेल तर परीक्षा द्यायची आवश्यकता नाही, पण जर जो आराखडा आहे, जो कोटा आहे शंभर विद्यार्थ्यांचा, दोनशे विद्यार्थ्यांचा, या व्यतिरिक्त जर विद्यार्थ्यांची संख्या जर वाढली दोनशे तीनशे तरच ह्या संस्था परीक्षा घेऊन त्यांची निवड करतात. नाहीतर मग शंभर विद्यार्थ्यांमध्ये जर कमी विद्यार्थी भरत असेल तर थेट त्यांना ऍडमिशन सुद्धा देण्यात येते, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर बघा या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळते तर तुम्ही याचा फायदा घ्यायचा आहे. संशोधन पूर्ण झाल्यावर तुम्हाला प्रबंध सादर करावा लागतो. पुन्हा एकदा हा प्रबंध सादर करण्यापूर्वी हे संशोधन कशा प्रकारे केले, कोणत्या पद्धती वापरण्यात आल्या, त्यातून काय निष्कर्ष काढण्यात आला, संशोधनाचा निकाल काय आहे, यावर सहा ते सात पानांचा टंकलिखित स्वरूपाचा एक सनॉप्सिस तुम्हाला सादर करावा लागतो. त्यानंतर तुम्ही सादर केलेला हा जो प्रबंध आहे हा प्रबंध तज्ज्ञांकडून तपासला जातो आणि त्यानंतर सुद्धा एक तोंडी परीक्षा घेतली जाते आणि त्यात जर तुम्ही उत्तीर्ण झाले तर विद्यापीठाकडून एक पत्रक जारी करून तुम्हाला डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही पदवी दिली जाते. म्हणजे अशा पद्धतीनं पीएचडीची प्रवेश प्रक्रिया प्रोसिजर अशी आहे, तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना आयुष्यामध्ये आपल्याला एक उच्च पदवी असली पाहिजे, आपल्या नावासमोर डॉक्टर असलं पाहिजे, आपण चांगलं एज्युकेशन घेऊन आपल्याला समाजासाठी या आपल्या भारत देशासाठी त्या आपल्या पदवीचा फायदा झाला पाहिजे, त्या आपल्या संशोधनाचा फायदा झाला पाहिजे, या दृष्टिकोनामधून संशोधन करून पीएचडी तुम्ही करावी. त्यासाठी गव्हर्नमेंटनं खूप आपल्या सुविधा दिलेल्या आहे, जे फेलोशिप दिलेली आहे, तर त्यामुळे चांगल्यात चांगलं संशोधन करून चांगल्यात चांगला म्हणजे रिसर्च करून आपल्या देशाचा विकास घडवण्यासाठी, आपल्या देशामध्ये सुधारणा करण्यासाठी काही म्हणजे नवीन नवीन शोध तुम्ही जे भावी विद्यार्थी आहेत ते घडवू शकतात. त्यामुळे असे व्हिडिओज आहे आपल्या चॅनलवर, तुम्हाला पीएचडी संबंधित, नेट संबंधित किंवा जे सेट संबंधित, असिस्टंट प्रोफेसरचे जे काही एलिजिबिलिटीची काही टेस्ट आहे महाराष्ट्र स्टेटची, त्या संबंधित काही लेक्चर्सचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर त्यामुळे असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहता येणार. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहता येणार. आज आपण इथंच थांबूया. ओके, धन्यवाद.